मॉर्निंग सर्वांना. आज ना भोगी आणि भोगी असल्यामुळं ना बारा भाज्यांची म्हणजे असं बारा भाज्या मिक्स करून भाजी बनवत असतात भोगीची, भोगीसाठी. तर त्यासाठी बटाटा घेतला, इकडं वाटाणा आहे, टमॅटो, खोबरं, परत कोथिंबीर आहे, शेंगदाणे आणि पांढरे तीळ आहे, त्यासोबत शेवग्याची शेंग आणि वांगंसुद्धा आहे. आणि नंतर मटकी आणि मटकीमध्ये सुद्धा थोडा जो छोले असतात ना ते छोले आहेत, छोले आणि मटकी मिक्स आहे. आणि थोड्या दोन तीन मिरच्याचे काप घेतले, ते गाजर आणि घेवडा थोडा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे बारा भाज्यांची मिक्स भाजी बनवायची बनवणार आहे मी. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला नक्की दिसेल भाजी कशी बनली, बा बाजरीची भाकर वगैरे सगळं दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि भोगी स्पेशल. तर चलो बाय. खोबरं आणि कोथिंबीरचं मी वाटण करणार आहे. त्यात खोबरं टाकले थोडं, त्यासोबत कोथिंबीर आणि थोडेसे पांढ पांढरे तीळ पण टाकले. त्यात ह्याचं मिक्स वाटण करून घेणार आहे. तर ना खोबरं आणि कोथिंबीर आणि तिळाचं मिक्स वाटण केलेले. तेल दोन दोन पळ्या तेल टाकलं होतं. आता तेल चांगलं गरम झालं, त्यात थोडीशी जिरी. एकदम सोप्या पद्धतीने करणार आहे भाजी मी. जिरी टाकली, त्याच्यानंतर जे वाटण केलं होतं ना खोबऱ्याचं ते वाटण, हे ह्याला चांगलं असं तेल सुटू दिले खोबऱ्याला, ते म्हणजे जास्त वेळ तेलामध्ये परतू दिलं ना तर म्हणजे कचकचपणा वगैरे जे काय असतं ते सगळं निघून जातं. त्यामुळं थोडं लालसर उजीपर्यंत तुम्ही बघू शकता कलर पण थोडा बदललाय. मसाले टाकते आता त्याच्यामध्ये. कुल्ला आणि मिक्स मसाले टाकले होते आणि त्यात काळं तिखट, तुम्हाला जितकं तिखट हवं असेल ना तुम्ही टाकू शकता. आमच्या तिखट कमी लागतं म्हणून मी तिखट जरा कमीच टाकलेलं आहे. मटकी टाकली होती, मटकीनंतर बटाटा टाकला आणि आता यात थोडीशी वाटाणे. मिक्स भाजी सुद्धा छान लागते. तीळ, त्यासोबत शेंगदाणे आणि टमॅटो त्याला टाकायचं होतं पण माझ्याकडून राहून गेलं सुरुवातीला, त्यामुळं. आणि हे वांगी अशा मिक्स भाज्या केल्या ना छान लागतात. आणि आज भोगी असल्यामुळे प्रत्येक जण अशा मिक्स भाज्या करतच असेल, सगळ्याच्या घरी असत्या. शेवगा आणि त्यासोबत थोडासा घेवडा आहे. तर अशा प्रकारे मिक्स भाजी मी करणार आहे. त्या चांगल्या दोन मिनटं तेलामध्ये चांगल्या गरम करून घेतल्या, परतून घेतल्या मसाल्यामध्ये सगळ्या. आणि नंतर थोडंसं पाणी. तुम्हाला घट्ट हवी असेल तर घट, पातळ जशी तुम्हाला म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता भाजी. आम्हाला जास्त मिडियम आवडते, म्हणजे जास्त घट्ट पण आहे आणि पातळ पण अशी भाकरीवर वगैरे चुरून खायला जास्त आवडते. सो त्यामुळे मी अशी मिडियमच भाजी ठेवणार आहे. नंतर मीठ.
भाजी शिजते तोपर्यंत वरनं मीठ टाकले थोडंसं आणि भाजी शिजते तोपर्यंत इकडं बाजरीच्या भाकरी करायला घेतल्या. बाजरीच्या भाकरी आणि मिसळीची भाजी, बारा मिसळीची जी आपण भाजी असते ना ती भाजी आणि अशी खूप छान लागते. सो भाकरी बघा तुम्ही किती छान फुगलेली भाकरी आणि भाजी. हा व्हिडिओ ना भोगी दिवशीचा आहे. भोगी दिवशी काय अपलोड करता आलाच नाही, मग म्हटलं आज अपलोड करावा. सो इकडं वरण <clears throat> बनवलं होतं, ते वरण आहे, त्यासोबत ते भाजी, चपात्या पण केलत्या आणि बाजरीची भाकरी आणि सोबतच कांदा आहे. सो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि.